मित्रांनो, धुमधडाक्यात यावेळी रंगपंचमी साजरी होती आहे. बाजारात वेगवेगळे रंग आलेले आहेत. होळी हा रंगांचा सण संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. तसंच काही ठिकाणी एकमेकांना रंग लावून तर कुठे फुलांची होळी खेळली जाते. वेगवेगळ्या चविष्ट पदार्थांचा आस्वाद सुद्धा घेतला जातो. रंगपंचमीला खेळले जाणारे रंग हे आधी महाराष्ट्रात पळसाच्या पानांपासून बनवलेल्या रंगाने धुळवड खेळली जात होती. तर आता बाजारामध्ये केमिकल युक्त रंग विक्रीला आलेले असतात, जे त्वचेला आणि केसांना नुकसान करतात. अशा वेळेस तुम्ही ऑर्गॅनिक रंगांचा उपयोग करावा असा सल्ला डॉक्टर्स देत असतात, जे त्वचेसाठी चांगलं सुद्धा असतं. पण यावेळी रंग खेळताना तुम्हाला काय काळजी घ्यावी लागणार ते आपण पाहूयात. नमस्कार, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. रंगपंचमीच्या दिवशी पुष्कळ प्रमाणामध्ये रंग खेळल्यानंतर दुसऱ्या दिवशी ऑफिस, कॉलेज, शाळा किंवा ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या कामाला जायचं असतं. मग प्रश्न पडतो त्वचेला लागलेल्या पक्का रंगाचा. हा रंग कसा काढायचा? त्वचेवर लागलेला रंग हा लवकर तर जात नाही आणि हा रंग काढणं मग अवघड जातं. काही केमिकल युक्त रंगांमुळे त्वचा खरखरीत आणि कोरडी होते, तसेच शरीराच्या उघड्या भागाची आग सुद्धा होऊ लागते. अशा वेळी त्वचेला हानी न होऊ देता रंग काढून टाकण्यासाठी काही सोप्या ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे. होळीचे रंग काढण्याचा हा सर्वात सोपा मार्ग, पाण्याने धुवून रंग काढून टाकणं. होळीचा रंग काढण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे, पण होळी खेळल्यानंतर कधीही गरम पाण्याने चेहरा धुवू नका. गरम पाणी रंग सेट करतं, त्यामुळे रंग काढणं अधिक कठीण होऊन बसतो. होळी खेळण्याच्या 1 तास आधी त्वचेवर कोल्ड क्रीम लावा. केसांना खोबरेल तेल लावा. तुमच्या केसांवर रंगांपासून संरक्षणात्मक थर म्हणून काम करतं. केसाचं संरक्षण तुम्हाला करावं लागेल. होळीच्या रंगांपासून केसांचं संरक्षण करणं हे खूपच महत्वाचं आहे. पण तरीही जर रंग आला तर अंड्यातील पिवळा बलक, दही किंवा कोरफड जेल सुमारे 45 मिनिटं केसांमध्ये ठेवा. नंतर आपलं डोकं सौम्य शॅम्पूने धुवून टाका. केसांमधून रंग काढून टाकण्याचा हा अतिशय प्रभावी असा मार्ग आहे. दुसऱ्या दिवशी केसांचे उपचार करा. होळी खेळल्यानंतर केसांमधील रंग काढण्यासाठी केस चांगल्या प्रकारे झटका, त्यामुळे केसातील कोरडा रंग निघून जाईल. त्यानंतर केस साध्या पाण्याने धुवून टाका. दुसऱ्या दिवशी सुद्धा केसांची रिगा राखण्यासाठी, केसांचं पोषण करण्यासाठी 2 चमचे मेथी आणि शिकेकाई पावडर 3 कप पाण्यामध्ये उकळवा. उकळल्यानंतर ते थंड करा आणि या देसी शॅम्पूने केस स्वच्छ करा. यानंतर केसांना मेहंदी लावा. दूध किंवा दह्यामध्ये बेसन मिसळून या पेस्टमध्ये गोड तेल आणि गुलाबी पाणी घाला. ही पेस्ट तुमच्या त्वचेवर लावा. 5 मिनिटांनंतर थंड पाण्याने चेहरा धुवा. तुम्हाला हवं असल्यास हा फेस पॅक काढण्यासाठी तुम्ही बेबी सोप सुद्धा वापरू शकता. बेसन किंवा गव्हाचं पीठ यामध्ये लिंबाचा थोडा रस मिसळून मिश्रण तयार करा. ते मिश्रण शरीराला लावून हळूहळू रंग काढून टाका. आपल्याला वाटलं तर बेसन किंवा गव्हाचं पीठ यामध्ये खोबरेल तेल किंवा दही घालूनही तुम्ही स्वच्छ करू शकता. चेहऱ्यावर साबण लावण्यापूर्वी खोबरेल तेल लावा, त्याने चेहऱ्यावरील हट्टी रंग दूर व्हायला मदत होते. याशिवाय तेल आणि गव्हाचं पीठ लावून सुद्धा तुम्ही लिंबाचे तुकडे चेहऱ्यावर चोळू शकता. तुमचा चेहरा जास्त धुवू नका. तुमचा चेहरा धुण्यासाठी तुम्ही आमचूर पावडरचं पाणी किंवा कोणताही चांगला फेस वॉश वापरू शकता, पण जास्त प्रमाणात चेहरा धुणं टाळा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर कोरडेपणा आणि खाज येऊ शकते. मुलतानी मातीचे उपचार सुद्धा करू शकता. मुलतानी माती वापरण्यापूर्वी सुमारे 1 तास पाण्यामध्ये भिजवा. पूर्ण मऊ झाल्यावर मुलतानी माती चेहऱ्यावर फेस पॅक प्रमाणे लावा. जेव्हा हा फेस पॅक पूर्णपणे सुकतो तेव्हा रंग काढून टाकण्यासाठी तुम्ही थंड पाण्याने चेहरा धुवू शकता. आजकाल होळीमध्ये रासायनिक रंगांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. या रंगांमुळे अनेकदा त्वचेवर खाज येण्याची समस्या सुद्धा उद्भवते.
ग्लिसरीन तुम्हाला ही समस्या टाळायला मदत करू शकतं. गुलाब पाण्यामध्ये ग्लिसरीन मिसळून चेहऱ्यावर लावा आणि नंतर कोमट पाण्याने ते धुवून टाका. लिंबू आणि कोरफड असलेलं क्लिन्झर चेहऱ्यावरील होळीचे रंग काढून टाकण्यासाठी उत्तम काम करतं. खाज आणि जळजळ न होता रंगांपासून मुक्त होण्यासाठी नेहमी असे क्लिन्झरला पसंती द्या. तुम्ही निवडणाऱ्या क्लिन्झरमध्ये यापैकी 2 किंवा 1 घटक असणं आवश्यक आहे. होळीनंतर किमान आठवडाभर त्वचेची काळजी घेणं गरजेचं असतं. आठवडाभर चेहऱ्यावर कोणत्याही प्रकारचं ब्लीच किंवा फेशियल अजिबात वापरू नका. या आठवड्यामध्ये त्वचेला स्वतःचं रासायनिक संतुलन साधण्याची संधी द्या. दुधामध्ये थोडी कच्ची पपई वाटावी, त्यात मुलतानी माती आणि बदामाचं तेल घाला. हे मिश्रण चेहऱ्याला लावून अर्ध्या तासानंतर चेहरा धुवा. बेसन, दही किंवा आवळ्याच्या चूर्णाने सुद्धा डोकं धुवू शकता. आवळ्याचं चूर्ण एक रात्र पाण्यामध्ये भिजवून ठेवा. त्यानंतर ते लावून केस चांगल्या प्रकारे धुवून घ्या. त्यानंतर एक मग पाण्यामध्ये मोठा चमचा व्हिनेगर घालून केस धुवा. बेसनमध्ये लिंबू आणि दूध मिसळून आपल्या त्वचेवर लावा. 20 मिनिटं तसंच राहू द्या. नंतर पाण्याने तोंड आणि हात स्वच्छ धुवा. मसुरीची डाळ रात्रभर भिजवून सकाळी ती बारीक वाटून दुधामध्ये मिसळा. हे मिश्रण थोडा वेळ त्वचेला लावून ठेवा. नंतर कोमट पाण्याने धुवून टाका. काकडीचा रस काढून त्यामध्ये थोडं गुलाब पाणी आणि 1 चमचा व्हिनेगर मिसळा. हे मिश्रण तोंडाला लावा. काही वेळानंतर पाण्याने तोंड स्वच्छ धुवा. केळी बारीक कुस्करून त्यामध्ये लिंबाचा रस घाला. काही वेळ हा लेप त्वचेवर चोळा. तो सुकल्यानंतर पाण्याने हबके मारून त्वचा स्वच्छ करा. मुळ्याचा रस काढून त्यामध्ये दूध आणि बेसन किंवा मैदा मिसळून लेप तयार करा आणि तो तोंडावर लावा. गव्हाचं पीठ आणि बदामाचं तेल एकजीव करा आणि हे मिश्रण त्वचेला लावून रंग साफ करा.